ट्रेनिंग घेतल्यानंतरच बस हाती घेतली, संजय मोरेच्या पत्नीकडून स्पष्टीकरण देण्यात आलंय. संजय मोरेला 30 ते 35 वर्ष ड्रायव्हिंगचा अनुभव आहे असं मनीषा मोरे यांनी म्हटलंय. गाडीचा प्रॉब्लेम झाल्यामुळे दुर्घटना झाली असावी, संजय मोरेला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय असं मनीषा मोरे, संजय मोरे यांच्या पत्नी त्यांची प्रतिक्रिया स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे.
माझे मिस्टर संजय दत्ता मोरे यांच्याकडून जे काल झालं आहे ते आम्हाला कोणालाच काय माहिती नव्हतं आणि माझ्या नवऱ्याने जवळजवळ 30-35 वर्ष ड्रायव्हिंगमध्ये काम केलं आहे आणि ह्या BSTमध्ये पण BSTचा बॅच पण माझ्या मिस्टरांचा खूप जुना आहे सर. आणि BSTमध्ये पण जवळजवळ छोट्या बस माझ्या मिस्टरांनी 3 वर्ष चालवल्या आणि ह्या मोठ्या बसच्या ट्रेनिंग घेतल्या ना तेव्हा त्यांना पहिला ट्रेनिंग वगैरे दिलेल्या आहेत सर सगळ्या. त्याच्यानंतर 1 तारखेपासून ते जॉईन झालेत की आत्ता काल गाडी हातात घेतली आणि काल ठोकले असं काही विषय नाही आहे सर. उगाच त्यांच्या नावाची हे करू नका, कारण माझ्या नवऱ्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे की माझा नवरा कोणतीच अशी गाडी बिडी ठोकू शकत नाही आणि कोणाचं हे नाही करू शकत, लुचकानी नाही करू शकत.